हा, मी तुम्हाला आता काय क्रमवारी कसं लावायचं ते शिकविलंय. आता इथं येऊन कोण लावून देत आहे? मोठा गट. हा, चल समीक्षा. हम्म. तिकडून बस, समोरून बस, समोरून बसून लावून दाखव. हम्म. हो, सगळेजण एका एकानं. हम्म. लावलं का बरोबर ना क्रम? लावला बरोबर? टाळ्या वाजवा सगळेजण मग. हा, चला आता छोटा गट हे करा बाजूला. हम्म. आता याच लावून दाखवायचं हा, छोट्या गटानं. कोण आणू तू लावून दाखवणार आहेस? हा, हे लावून दाखव तीन क्रमानं. हम्म. बस नीट बसून लाव. हम्म. शाबाश, टाळ्या. बरोबर वाजविलं लागू लावले आणून. क्रम बरोबर लावला हो की नाही सगळ्यांनीच.